दिंडोरी लोकसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आरपीआय कवाडे गट, इंदिसे गट, महाआघाडीचे उमेदवार धनराज महाले यांनी मतदारांच्या प्रत्यक्ष भेटीगाठी घेऊन मतदारसंघ पिंजून काढलाय. धनराज महाले यांचे वडील कैलासवासी हरिभाऊ महाले यांच्याकडून समाजसेवा आणि राजकारणाचं बाळकडू घेऊन जनतेची सेवा सुरू केली. जिल्हा परिषद सदस्य, आमदार अशी पदे मिळवून त्यांनी मतदारसंघात विकास कामांच्या माध्यमातून जनमानसांत आगळीवेगळी प्रतिमा निर्माण केली आहे. त्यातच आमदारकीच्या कार्यकाळात मतदारसंघाचा कायापालट केला, ती महाले यांची जमेची बाजू. त्यामुळं फक्त दिंडोरीचाच विचार न करता कळवण, निफाड, येवला, नांदगाव, मनमाड, चांदवड, वणी, ओझर आदी भागांतील सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन हा तरुण उमेदवार लोकसभेच्या निवडणुकीत जनतेसमोर जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीने एक स्वच्छ चेहरा असलेला तरुण उमेदवार दिंडोरी मतदारसंघात दिल्यानं ठिकठिकाणी महाले यांचं स्वागत होतंय. सत्ताधारी भाजप शेतकरी, कामगार, विद्यार्थी, सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरल्याचं सांगत महाले यांनी प्रचारात स्वतःला झोकून दिलंय. महाले यांच्या प्रचारार्थ पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, धनंजय मुंडे, जयंत पाटील यांनी वैयक्तिक लक्ष केंद्रित केल्यानं महाले यांचं मनोबल उंचावलंय. नांदगाव, येवला, निफाड, कळवण, मनमाड आदी भागात झालेल्या सभांना मतदारांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसला महालेंच्या रूपानं पोषक वातावरण असल्याचं मतदार सांगतायत. नांदगाव येवला तालुक्यातील पाणी प्रश्न, दिंडोरी निफाडच्या द्राक्ष निर्यात आणि हमी भावासाठी प्रयत्न, चांदवड, देवळा, कळवण इथल्या कांद्याच्या हमी भावासाठी तसंच पेठ सुरगाणा, कळवण भागातील आदिवासींचे प्रश्न आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील रोजगाराचा प्रश्न आदी मुद्दे धनराज महाले यांच्या अजेंड्यावर आहेत.
हरिभाऊ महाले माझ्याबरोबर विधानसभेत होते. हरिभाऊ महाले माझ्यावर देशाच्या लोकशाही लोकसभेमध्ये एक सज्जन माणूस, आदिवासींच्यासाठी झटणारा माणूस, शेतकऱ्याशी संबंध ठेवणारा माणूस, लहानातल्या लहान माणसाशी संपर्क ठेवणारा, प्रसंगी एस टीने प्रवास करणारा असा खासदार म्हणून आज आम्हाला तो माहीत होता, तुम्हाला माहीत होता. त्याचे चिरंजीव धनराज आज शेजारच्या मतदारसंघातून निवडणुकीला उभे आहेत. त्यांची खूण घड्याळाची आहे, त्या घड्याळाच्या पुढचं बटन तुम्ही दाबलं.
कैलासवासी माझे वडील हरिभाऊ शंकर महाले हे आपले मित्र होते आणि आपल्या सहकार्याने त्यांनाही ह्या मालेगाव लोकसभा मतदारसंघाची जनतेची सेवा करण्याची संधी तुम्ही त्यावेळेस त्यांना दिली आणि पुन्हा तुमच्या आशीर्वादाने, या व्यासपीठाच्या आशीर्वादाने दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देऊन मला या जनतेची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल साहेब मी तुमचा ऋणी आहे. साहेब, शेतकरी हवालदिल झालाय.
आणि म्हणून आपल्याकडे सर्वांचं लक्ष ह्या ठिकाणी साहेब लागलेलं आहे. आपण घेतलेल्या मागील काळातल्या शेतकऱ्यांच्या निर्णयामुळे ह्या ठिकाणी अनेक शेती व्यवसायामध्ये चांगली प्रगती झाली, परंतु मागील पाच वर्षाच्या या चुकीच्या धोरणांमुळे शेतकरी अतिशय संकटात सापडला आहे साहेब. खऱ्या अर्थाने ते हा निफाड तालुका किंवा दिंडोरी तालुका एक शेती व्यवसाय करणारा प्रामुख्यानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये गाजणारे तालुके, त्या तालुक्यांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आत्महत्या आत्महत्या होण्यास सुरुवात झाली. हे खऱ्या अर्थाने हे चुकीचे धोरण या सरकारचं साहेब आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. साहेब, आपण घेतलेल्या मागील ऐतिहासिक कर्जमाफीमुळे फार मोठा शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, पण या सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक करून साहेब चेष्टा केलेली आहे. साहेब, आपल्या काळामध्ये आमच्या आदिवासी समाजासाठी स्वतंत्रपणे खाते करून आदिवासी समाजाला जनसामान्यात जनसामान्यात ह्या ठिकाणी राज्याच्या तिजोरीमधून साडेनऊ टक्के निधी हा राखीव करून आदिवासी समाजाला दिलासा दिला साहेब. पण या सरकारच्या काळात या आदिवासी समाजाचे शासकीय आश्रमशाळा योजना बंद करून पाचशे चार शाळेंपैकी त्र्याहत्तर शाळा या आदिवासी समाजाच्या त्या ठिकाणी बंद केल्या साहेब. या या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाकडे त्या ठिकाणी राखीव निधी असताना सुद्धा त्या ठिकाणी सगळ्या योजना बंद करून या आदिवासी समाजावर सुद्धा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात अन्याय केला आहे साहेब. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की संरक्षण मंत्री आदरणीय निर्मला सीतारामन हे म्हणतात की एच एलचे कर्मचारी कार काम करण्यास असमर्थ आहेत. हा सुद्धा एक नाशिककरांचा आणि या विभागाचा अपमान आहे साहेब. याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्राच्या भूमीवर पडणारे पावसाचे पाणी गुजरात राज्याला पळून नेण्याचा घाट घातला जात आहे, त्याच्याबाबत सुद्धा या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. भुजबळ साहेब असताना मांजरपाडा असेल, वळण योजना असतील किंवा नारफारचा विषय असेल, हा मार्गी लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु मधल्या ह्या युतीच्या काळामध्ये मंजूर असलेल्या योजना सुद्धा रद्द करण्याचं काम हे लोकांनी केलंय. त्याच्या बाबतीत या ठिकाणी नक्कीच आपल्याला काम करावं लागणार आहे साहेब. निफाड रानवड कारखाने सुरू व्हायला पण राज्याच्या केंद्रात सत्ता असून सुद्धा त्या सुद्धा तिथं उदासीनता दाखवली आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून चुकीचे निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आहे. त्याबाबत सुद्धा ह्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. जिल्हा बँक खऱ्या अर्थाने तर ही जिल्हा बँक ही शेतकऱ्यांची आणि जिल्हा बँक एकमेकाची नाळ जुडलेली आहे आणि खऱ्या अर्थाने सक्तीच्या वसुली करून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नावं लावून आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची लूट केली जाते. त्याही बाबत त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला विचार करणं गरजेचं आहे साहेब. त्याच्यामुळे या ठिकाणी मी फार जास्त बोलणार नाही, आपलं सगळ्यांचं ह्या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं आहे, परंतु खऱ्या अर्थाने ह्या ठिकाणी मी सर्व जनतेला आवाहन करतो की मी आपण या ठिकाणी माझ्या एकोणतीस तारखेला आपल्या आपली निशाणी घड्याळ आहे, ह्या घड्याळ निशाणीच्या समोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्य ह्या ठिकाणी करावं आणि खऱ्या अर्थाने तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध करून द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो.
हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मतदारांनी येत्या एकोणतीस एप्रिलला मतदान करण्याचं आवाहन उमेदवार धनराज महाले यांनी केलंय. उमेश आवनकर, Disha News, दिंडोरी.